बेरोजगार युवकाच्या व्यवसायावर कृषी उत्पन्न बाजार समितीचा हातोडा. दर्यापूर शहरातील कृषी भवनच्या बाजूला असणाऱ्या जय मल्हार दूध व्यवसायाचा एक छोटासा खोका आहे. त्या छोट्याशा खोक्याची अडचण कृषी उत्पन्न बाजार समितीला होत आहे. असे मंगेश नागे हे दूध व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह चालवतात. अशा व्यक्तीला बाजार समितीने आश्रय द्यायला पाहिजे. मात्र बाजार समिती त्यांना डावलून लावत आहे व दबंग कारवाई केल्या जाईल अशा धमक्या देत आहे व तो खोका जेसीबीच्या साहाय्याने उचलून फेकून देऊ असा आरोप मंगेश नागे दूध व्यावसायिक यांनी केला आहे. माझा दूध व्यवसायाचा खोका जर उचलला तर मी या ठिकाणी आमरण उपोषण करणार असे सुद्धा यावेळी मंगेश नागे यांनी ठणकावून सांगितले आहे. मी अल्पभूधारक शेतकरी असून दूध व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह करतो व आता जर हा व्यवसाय माझा बंद झाला तर मी आमरण उपोषणच करणार.
मग तुमच्याकडे कोण आलं होतं की बा हा खोका उचला आणि उचलून बा नाही उचलला तर तुम्हाला धवस दिली असं तुमचं म्हणणं आहे. कोण होतं, काय प्रॉब्लेम काय आहे?
सुनील भाऊ गावंडे हे माझ्यापाशी आले आणि मला दबंग कारवाई करतील असा त्यांनी धवस दिली की हा खोका इथून उचलण्यात यावा.
मग का उचलण्यात यावा, काय प्रॉब्लेम आहे या खोक्यामध्ये?
या खोक्यामुळे प्रॉब्लेम असा आहे म्हणत ते की बा इथं मंगल कार्यालय होऊन राहिलं, मंगल कार्यालय होतात ना इथं खोका पाहिजे नाही समोर. माझं म्हणणं असं आहे की माझा एकच खोका नाही आहे या नालीवर. इथं खोके सर्व इथून आमच्या नाक्यापासून तर पूर्ण डेपोपर्यंत खोके आहेत, पण त्यांच्यावर हे कारवाई न करता माझ्यावरच का करून राहिले? माझ्यासमोर यांची दुश्मनी काय आहे?
मग तुमचं म्हणणं असं आहे की बा जाणून बुजून तुमच्यावर कारवाई करण्यात येत आहे किंवा तुमच्या खोकाला उचलण्यात येत आहे?
हो, माझ्यावरच कारवाई करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे.
मग काय असू शकतं असं? काय करणार तुम्ही आता मग, आता जर खोका उचलला?
मी इथं माझा जीव गेला तरी चालेल, पण मी खोका उचलत नाही. मी इथं आमरण उपोषण करणार आहे.
तर या खोक्यावर तुमचा उदरनिर्वाह?
या खोक्यावरच माझा उदरनिर्वाह आहे. माझ्या घरी 2 एकर शेती आहे.
म्हणजे अल्पभूधारक आणि बेरोजगार पण आहे तुम्ही.
हा, बेरोजगार पण आहो. माझ्या स्वतःच्या म्हशी आहेत, मी स्वतः दूध विकण्याचा प्रयत्न करून राहिलो.
तर बेरोजगार युवक जर आपल्या पायावर उभे राहत असेल तर सर्वांनी सपोर्ट करायला पाहिजे.
सपोर्ट करायला पाहिजे, हेच माझी इच्छा आहे.